नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 5 ऑगस्ट 2024. मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये कोणत्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. मित्रांनो, तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही कोणत्या ठिकाणावरून व्हिडिओ पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज आहे 5 ऑगस्ट 2024. या ठिकाणी दुपारनंतर कोणकोणत्या भागात पाऊस होणार ते आपण विदर्भापासून सुरुवात करू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, भंडारा, गोंदिया या ठिकाणी नागपूर, अमरावती, अकोला, वर्धा, यवतमाळ, वाशिम तसेच चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मित्रांनो भाग बदलत आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. या ठिकाणी आर्वी, वर्धा, अमरावती, उमरेड या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच यवतमाळ, वाशिम जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. एकंदरीत विदर्भातील 11ही जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत त्या ठिकाणी जोरदार ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या जिल्ह्यामध्ये आपल्याला मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. परळी, केज, लातूर या ठिकाणी अहमदपूर, उदगीर, तुळजापूर या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच भूमपरांडा, वाशी, कळंब या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. एकंदरीत जर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर ठिकाणी पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. सोलापूर, पंढरपूर, इंदापूर या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या 4 जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळणार आहे. कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळते. नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर विदर्भ असो, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश या संपूर्ण महाराष्ट्रातील विविध भागामध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पुढील 24 तासात पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण लगेच या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.